आणि धनगर आरक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाचं आश्वासन दिलंय. धनगर समाजाची कायदेशीर लढाई सरकार लढणार असं आश्वासन शिंदेंनी धनगर समाजाच्या शिष्टमंडळाला दिलंय. सीनियर काउन्सिल अर्थात ज्येष्ठ वकिलांचा खर्च यापुढे राज्य सरकार करणार आहे. 3 ते 5 जानेवारी दरम्यान कोर्टामध्ये धनगर आरक्षणावरची अंतिम सुनावणी होणार आहे, ज्यामध्ये सकारात्मक निर्णय येईल अशी आशा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. आणि आमदार गोपीचंद पडळकर सध्या बोलतायत, थेट जाऊयात.
तरी पण आम्ही सरकारकडे असं म्हणतोय, कोर्टातनं जे व्हायचं ते होऊ द्या, तुम्ही राज्य सरकारनं ताबडतोब GR काढला पाहिजे आणि तो GR काढण्याच्या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे असं माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातल्या सदस्यांनी सांगितलं.
पीक विम्याच्या धर्तीवरती आता सर्व मेंढ्यांसाठी देखील विमा उतरवला जाणार आहे. त्याचं काही सर्वेक्षण होणार आहे का? त्याची प्रोसेस काय असणार आहे? त्याची प्रक्रिया काय असणार आहे?
मेंढपाळांच्या बाबतीमध्ये आम्ही तिथं विषय असा मांडला की आता 4 महिन्यामध्ये जेव्हा पावसाळ्यामध्ये मेंढ्यांना चराई कुरण उपलब्ध होत नाही त्याच्यासाठी 6,000 रुपये प्रति महिना राज्य सरकारच्या वतीनं देण्याचं घोषित केलं होतं, परंतु आजपर्यंत ते मिळाले नव्हते. आता या बजेटमध्ये 20 कोटी रुपये पुरवणी बजेटमध्ये मेंढपाळांच्या चराईपासाठी धरलेले आहेत आणि म्हणून मी विषय तिथं मांडला की तुम्ही आता हे देणार नेमकं कुणाला, कारण मेंढपाळांचं तुमच्याकडे सर्वे नाही, मेंढपाळांची तुमच्याकडे नोंद नाही, तर ते ताबडतोब आयडेंटिफाय करायचं मेंढपाळ आणि त्यांना कुठल्या गावात किती मेंढपाळ आहेत त्यांची नावं घ्यायची, तर त्याचा सर्वे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच धर्तीवरती पुढं मग विम्याची योजना लागू करण्याच्या सूचना सरकारच्या वतीनं दिलेल्या आहेत.
ज्या STच्या ज्या योजना होत्या त्या आता धनगर समाजाला लागू करण्यासंदर्भात प्रभावीपणे पावले उचलावी असं म्हटलं गेलंय. तर त्या योजनेसंदर्भातलं जे टास्क फोर्स आहे ते कधीपासून काम करणार आहे? साधारणतः किती योजना आहेत आणि किती निधी दिला आहे?
बघा, ज्या योजना आदिवासी जमातीला आहेत त्याच योजना धनगर समाजाला, अशा 22 योजना आहेत. तर 22 योजनापैकी 9 योजना पूर्वीच वेगवेगळ्या माध्यमातून धनगर समाजाला लागू होत्या, तर आता 13 योजना या आदिवासी जमातीला जे आहे तेच धनगरांना या योजनातून लागू होत आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा विषय काय आहे, वसतिगृह निर्माण करणे. जिथं महसूल ठिकाण आहे तिथं वसतिगृह निर्माण करणे. आतापर्यंत एकच वसतिगृहाला राज्य सरकारनं 44 कोटी रुपये दिले, सरकारचं आम्ही अभिनंदनही केलं. नाशिकच्या वसतिगृहासाठी सरकारनं जमीन हस्तांतरित करून 44 कोटी रुपये मंजूर करून दिले. देवयानी फरांदे मॅडम तिथले आमदार आहेत, त्यांनी याचा पाठपुरावा केला. तर आज सरकारकडे आम्ही अशी मागणी केली, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अमरावती, मुंबई आणि नवी मुंबई ही तर ताबडतोब वसतिगृह झाली पाहिजेत आणि जोपर्यंत वसतिगृहाला ॲडमिशन मुलांना मिळत नाही तोपर्यंत स्वयं योजनेतून धनगर समाजाच्या मुलांना 10 महिन्याचे प्रत्येकी महिन्याला 6,000 रुपये असं पैसे द्यायचं सरकारनं कबूल केलंय. 20 कोटी रुपये आता सरकारनं त्यासाठी धरलेले आहेत. तर आम्ही विनंती केली की आता डिसेंबर महिना आहे, तुम्ही ताबडतोब याच्याबाबत फॉर्म सोडा, सगळ्या विद्यार्थ्यांच्याकडून हे फॉर्म भरून घ्या, नाहीतर मागच्या वर्षी 25 कोटी रुपये परत गेले होते तसे परत जाऊ नयेत अशी आम्ही मागणी सरकारकडे या माध्यमातून केली. असे अनेक विषय आहेत, तर ते सगळे विषय सरकार सकारात्मक या दृष्टिकोनातून आज चर्चा झालेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.